हे बघा, मी आणि आमचा दादा चाललोय बाहेर, म्हणजेच आपल्या कोल्हापूरला. आणि ही बघा आलंय आपलं तासगाव, आपलं गाव तासगाव. आणि गाडीनं बाहेर नजर मारली की आणि बघतो तर काय, आपला रोहिदाचा बॅनरच की. अहो विषय आहे काय, भावी आमदार म्हटल्या दंगा तर होणारच हो. हे बघा बॅनर कसं दंगा करायला नुसतं, जिकडे बघा तिकडे banner. One man show, only Rohit दादा, किंग ऑफ रोहित दादा. आता हे बघा पुढे आलोय आणि हे बघा वंदे मातरम चौक. आणि आता तिथनं पुढे आलो बघा भिलवडी गावाच्या दिशेने, भिलवडीमधील नवीन उड्डाण. आणि इकडे बघा चित्रे दूध डेअरी. आणि ही बघा कशी मोठीला दिसते, लांबडी लचक. आणि तिथून पुढे आलो बघा आणि ही बघा भिरोची कृष्णा नदी, कसं बनल्या गच्चच. आणि तिथून पुढे आलो बघा आणि ही बघा आष्टा, लाखो में लाख आष्टे की बात. आणि ही बघा आलो आपल्या कोल्हापूरमध्ये. आणि ही बघा कोल्हापूर मधली नदी, कशाही पण लांबडी लचक, कसं बनल्या टचच.
आता म्हटलं जेवायचं, मग काय गेलो कोल्हापुरातला हॉटेलला. ही बघा आली आमची चिकन थाळी. कशा विषय जाम. कोल्हापूर म्हटलं तुम्हाला माहितीच आहे, इथला तांबडा पांढरा रस्सा कसा आहे कडक विषय आहे काय. भावांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा.